भाजपामधून राष्ट्रवादीमध्ये आलात, नेमकं काय कारण आहे ते?
आपलेच गद्दार, एवढंच उत्तर देईन. बाकी तीन तारखेनंतर बोलेन.
लातूर जिल्ह्यामध्ये चार नगरपैकी नगर नगर परिषद असणारी एक कार त्याच्याकडे सगळ्याचं लक्ष लागलेलं आहे आणि ते म्हणजे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या मतदारसंघातील. आणि आपल्याबरोबर जे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या पक्षाचे जे उमेदवार आहेत ते आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल, तुमचं नाव काय आणि काय प्रतिक्रिया आहे, कोणते मुद्दे घेऊन जाणार आहात विकासात?
मी अभ मी अभय बळवंतराव मिरकले, मी नगराध्यक्षपदाचा उमेदवार असून या शहरामध्ये आणि आदरणीय लोकनेते बाळासाहेबजी जाधव साहेब व माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांनी मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून उमेदवारी दिली आहे. या उमेदवारी दिलेली असताना मी नगर परिषदच्या माध्यमातून सर्वप्रथम स्वच्छता, स पाणीपुरवठा व रस्ते व नाले व भूमिगत गुटा गटार योजना यासाठी प्रामुख्याने प्राधान्याने प्रयत्न करणार आहे. या शहरामध्ये स्वच्छता तसेच ओपन वस्तीमध्ये खेळणी तसेच या शहरामध्ये ऑनलाईन नगरपालिकेच्या माध्यमातून ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून एक पारदर्शक काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. या शहरामध्ये वृद्ध नागरा नागरिकांसाठी नाना नानी पार्कच्या धर्तीवर ओपन स्पेसमध्ये पार्किंग आपलं ओपन स्पेसमध्ये हा वॉकिंग ट्रॅक करणार आहे आणि वॉकिंग ट्रॅकच्या माध्यमातून बसण्यासाठी ओपन स्पेसमध्ये बेंचची सुविधा, लहान लेकरांच्या लेकरांसाठी खेळ खेळणी बसवणार बसवणार आहे. तसेच या शहरामध्ये एक कचरामुक्त शहर, स्वच्छ आणि सुंदर हरित शहर करण्याचा माझा मानस आहे. माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांनी शहरामध्ये गेल्या दहा दोन टर्म दहा वर्ष व आता मंत्रिपदाच्या एक वर्षामध्ये जवळपास या शहरामध्ये दोनशे साठ कोटीचा निधी आणलेला आहे. त्याच्यामध्ये कॉम्प्लेक्ससाठी निधी असेल किंवा प्रशासकीय इमारत असेल, तहसील प्रशासकीय इमारत असेल, पंचायत समिती प्रशासकीय इमारत क्वार्टर असतील, पोलीस स्टेशनचे क्वार्टर असतील, तसेच इतरही बरेच तलाठी मंडळ आहेत सध्या, जेणेकरून सर्व इमारती आज सुसज्ज आहेत आणि तयार अवस्थेत आहेत. आज बसस्टँडची आपण अवस्था बघितलं, परिस्थिती बघितलं तर खूप खराब होती, तेथे सिमेंट रस्ते नव्हते. तर माननीय नामदार साहेबांनी जवळपास तीन कोटीचा निधी या बसस्थानकासाठी सुशोभीकरण व सिमेंट रस्ते व नाली इत्यादी निधी आणलेला आहे आणि त्याचं कामही चालू आहे.
तसेच या शहरामध्ये जो अंतर्गत रस्ता आहे तो देखील माननीय नामदार बाबासाहेब पाटील साहेब यांनी माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्या माध्यमातून जवळपास हा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड लवकरच चालू होणार आहे, कारण या कामाची वर्क ऑर्डर देखील झालेली आहे. म्हणून आपण विकासाच्या मागे राहावं. माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब आणि लोकनेते बाळासाहेबजी जाधव साहेब यांचे हात आपण खंबीर करावेत, कारण आज गल्ली ते दिल्ली मध्ये सत्ता असेल तरच कामे होतात. माननीय नामदार साहेब या महाराष्ट्र राज्यामध्ये सत्ता आहे आणि सहकार मंत्री म्हणून आज काम करत आहेत, तसेच केंद्रामध्ये देखील सत्ता आहे. म्हणून आज नगर परिषदमध्ये जर सत्ता आली तर भरभरून असा विकास निधी आपल्या शहराला मिळणार आहे. म्हणून अहमदपूर शहरवासांनी शहरवासियांनी या मी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार व एक ते अकरा प्रभागामध्ये आपले पंचवीस उमेदवार आहेत, त्यांना भरभरून आपण मत द्यावं. विकासाला आपलं मत म्हणजे विकासाला मत आहे असे सर्वांनी भरभरून भरघोस असं मतांनी विजयी करून सर्वांना नगरपालिकेमध्ये एक हाती सत्ता द्यावी एवढी विनंती करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगरसेवक तिकडल्या विरोधी पक्षांना नगरसेवक बी भेटणार अशी चर्चा अहमदपूर शहरामध्ये चालू आहे, काय त्याच्यावर काय प्रतिक्रिया आहे?
एक तर मला म्हणायचे की आज ही परिस्थिती कशामुळे आहे, कारण जो निधी माननीय लो लोकनेते बाळासाहेबजी जाधव साहेब व माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांनी माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून जो निधी आणलेला आहे आणि कामही भरपूर आहे, कारण या कामाची चर्चा जनताच करत आहे. कारण जनतेमध्ये एक आहे की बा माननीय नामदार साहेबांनी भरपूर असा निधी आलेला आहे, कारण बरेच इकडले प्रभाग बारा असेल, चार असेल, पाच असेल किंवा खाली गाव गावामध्ये सात आणि आठ प्रभाग असेल, जेणेकरून चालण्याची व त्यांना चिखलातून जावं लागत होतं, पण निधी आणल्यामुळे आज कामं कर झालेली आहेत आणि त्याच रस्त्याहून हे आपली अहमदपूरचे जनता मतदान करणार करायला जाणार आहे आणि भरभरून मतदान करणार आहे.
बरं, चौरंगी लढत होणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला आव्हान असणार आहे किंवा तुमची युती झाली नाही, त्याच्याबद्दल काय प- प्रतिक्रिया आहे?
आव्हान असं काहीच नाही, कारण माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांची विकास कामे या शहरामध्ये गेल्या अकरा वर्षामध्ये आणि मी जवळपास वीस वर्ष नगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे आणि पाच वर्षे हे प्रशा प्रशासक होते. या पंचवीस वर्षाचा माझा कामाचा अनुभव आहे, त्यामुळे मला आव्हान अजिबात वाटत नाही. मला उलट आनंद आहे आणि जनतेचे भरभर बरेच मला फोन येत आहेत की आपण बिंदास राहावे, आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत, आपल्या साहेबांच्या आणि विकासाच्या पाठीमागं आहोत, अशी जनतेमधूनच चर्चा निघत आहे. त्यामुळे मी बिंदास आहे. लोकांनी प्रामाणिकपणे विकासाला मत देणार हे मला खात्री आहे.
बरं, अ, आपण आपल्या बरोबर अजून आहेत, भाजपामधून राष्ट्रवादीमध्ये आलात, नेमकं काय कारण आहे त्याचं?
आपलेच गद्दार एवढंच उत्तर देईन, बाकी तीन तारखेनंतर बोलेन.
एकंदरीत पाहिला गेलं अ, तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अ, नगराध्यक्ष म्हणून चेहरा ज्याच्यासमोर अ, केला जातोय. एक आव्हान अ, सगळ्यासमोर आणि अहमदपूरची चौरंगी लढत होणार आहे, त्याच्यामुळे एक इंटरेस्टिंग आणि सहकार मंत्र्यांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जाणारा हा अहमदपूर मतदारसंघ आहे. लातूरून माणिक मुंडे, story dot com.